विश्वास नाही आतमध्ये सरळ सरळ कार्यकर्ते त्याचे येतात शंभर मीटरच्या आत कोण गेलं नाही पाहिजे त्याच्यानंतर प्रचारला आत कोण गेला नाही पाहिजे पोलिंग एजंट कोण ठेवला नाही पाहिजे आणि कारवाई करताना टेबल किंवा हे करताना फक्त आमच्या कारवाई आणि आमच्या लोक कारवाई करू नये लाठीचार्ज करू नये याला तर सगळ्यांना न्याय समान द्यावा मागच्या लोकसभेच्या विधानसभेचा अनुभव असा आहे तुम्हाला मी कॅमेरा आत्ता ऍडव्हान्स चालतो त्याच्या घटना घडल्या तर तुम्हाला मी जाईल तशा पद्धतीचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन करताना स्ट्रिक्ट सांगा पोलिसांनी करताना कारवाई सर्वांना समान करावी आणि अशा प्रकारची कारवाई आज माहिती का सांगतो हे होणार आहे हे होणार आमची लोकं टेबलवर दिसली की त्यांना दांड मारून त्यांना तुम्ही बाहेर जावा आणि त्यांच्या माणसांना मला तुम्ही आव्या काम करा का तर गर्दी आमच्या टेबलावर असली की माणसामध्ये होऊ नये म्हणून त्याची के कारवाई केली जाईल आमचं म्हणणं आहे की नियम सर्वांना सारखा द्यावा जर नसेल द्यायचा तर कायदा सोयता बिघडायची आमची तयारी आहे त्याचा निर्णय तुम्ही मोरेगाव मतदार संघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहावी आणि ज्या पद्धतीने प्रचंड प्रमाणामध्ये दहशत आणि प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय होतो याचा आवाज उठवण्यासाठी मी आम्ही इथं सर्व आलो पहिल्या वेळेला मतदार यादीतली नावं रद्द करण्यात आली त्यावर आम्ही आवाज उठवला आज परत एकदा साडेतीनशे आमच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधक कारवाई दडीपारी करण्याचा आदेश आला आणि त्यामध्ये काही लोकांची तर काही नावच नाही म्हणजे त्यांनी कोणाच्या थोबाडीत सुद्धा मागितले नाहीत त्यांचे सुद्धा खोटं त्यामध्ये ऑर्डर काढलेली आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही दोन निकष राहले मग तुम्ही कारवाई केली असेल तर तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली का आमचं म्हणणं तशी केलेले नाही फक्त ठराविक पक्षाचे कार्यकर्ते ठराविक पक्षाचे पदाधिकारी बघून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्याचबरोबर कायद्याच्या बायलॉजप्रमाणे आमच्या वकिलांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्यावर तडीपारी काही कोटीस काढायची असेल तर त्याला सुनावणीसाठी त्याला संधी दिली जाते आठ दिवसाची नोटीस दिली जाते जे कलम लावलेलं ला आहे ते कलम आता घटनाबाह्य झालेला आहे ते कलम न लावता नवीन कलमाचा आधार घेणं गरजेचं होतं पण त्या कलमाचा आधार घेतला ते कलम सुद्धा चुकीचं आहे जे आमच्या वकिलांनी निदर्शना आणून दिलेलं आहे ज्यामुळे ही नोटीसच बेकायदेशीर असेल आणि जाणीवपूर्वक पॉलिटिकली होत असेल तर याचा निर्णय द्यावा असा मी मागणी केली त्या मागणीला शेवटी सविस्तर बरीच चर्चा झाली कायद्याची पुस्तकं चालली गेली आणि मग शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची निघालेली नोटीस याचा फेरविचार करून आम्ही ती रद्द करण्यात आलेली आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे मला एकच सांगायचं आहे की लोकशाहीतून निवडणुकीचा अधिकार प्रत्येकाला आहे आपल्या या नोटीसमध्ये एकोणीस ते तेवीस तारखेपर्यंत त्यांनी या असलेल्या विभागात येऊ नये मधी कॉलम असं टाकलं की फक्त मतदानाला यावं जर तो इथं मतदानाला इतर झाल्याच तालुक्यात नसेल तर मतदानाला कसा येईल असे अनेक प्रश्न आहेत पण आम्ही त्या खोलात जात नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे निवडणूक ही पारशी व्हावी परंतु समोरच्या व्यक्तीच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळे त्यांनी प्रत्येकाचे प्रत्येक अधिकार वापरण्याचा प्रयत्न प्रशासनाला केलेला आहे असं दिसतं आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांनी आम्ही आता जागृत राहू जे जे काय अशा प्रकारचे चुकीचे निर्णय होतील त्याला आम्ही शंभर टक्के आवाज उठवणार आहे आणि तशा प्रकारचा न्याय मागणार दिशेच बेरकीचं राजकारण होतं चुडाचं राजकारण होत आहे अजूनही मला वाटतं लोकांचा शोक आणि विरोध बघितल्यानंतर मला वाटतं की डोक्यामधून जमिनीवर येतील पण त्यांच्या जमिनीवर येण्याची भाषा नाही कसल्याही परिस्थितीमध्ये अधिकाराचा वापर करून ज्या पद्धतीने वापरला जातो आहे ज्या पद्धतीने प्रशांना दर्पण आणलं जात आहे आपली शंका आहे हिमपार्शी निवडणूक व्हावी आणि बेरकीचं राजकारण करण्याच्या वृत्तीचा आम्ही शकतो आमच्याकडं फोटो आहे पैसे वाटताना फोटो आहे आख्या घराघरामध्ये पाच हजार रुपये वाटायचा प्रयत्न सुरू आहे प्रत्येक मतदाराला प्रलोभन देण्याचा सुरू आहे मला मतदारावर विश्वास आहे कार्यकर्त्यावर विश्वास आहे ते पैसे पण घेतील पण मतदान शंभर टक्के विरोधात जाऊन माणूस जो आहे चांगला त्याच्या पाठिंबा करतील माझ्या पाठीमागा जनता निश्चितपणाने हा उठाव आहे तो निश्चितपणाने करतील मला विश्वास आहे प्रशासनाच्या निरपेक्षपणे भूमिकेवर माझा थोडासा आक्षेप आहे पाठिंबागाशी सांगितलं पहिल्यापासून ज्या पद्धतीने यंत्रणा राबवली गेलेली आहे अगदी बीरोपासून सगळीकडे ज्या याद्या तयार करताना निपक्षपणाने व्हायला पाहिजे होत्या त्या झाल्या नाही आम्ही सांगितलं की जे चुकीचे आहेत त्यांच्यावर कारवाई करा अजून त्यांच्यावर कारवाई झाली नाही ज्या कर्मचाऱ्यांनी मोठी चुकीच्या दिल्या असतील त्यांच्यावर कर कारवाई करा त्यांच्यावर कर कारवाई झाली नाही ज्यांनी जाणीवपूर्वक कर्मचाऱ्यांनी सर्वे करताना रद्द नावं केली असतील त्यांच्यावर कारवाई करा त्यांच्यावर झालेली नाही म्हणजे आज सर्व गोष्टीचा इम्पॉसिबलपणा आहेच सुट्टी